नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आप्पेपात्रामध्ये कांदा टाकून असा काही जबरदस्त पदार्थ बनवतोय जो की तुम्हाला शोधूनही सापडणार नाही आणि आजवर खायचं तर सोडा, तुमच्या स्वप्नात सुद्धा विचार आला नसेल की असा काहीतरी पदार्थ असेल म्हणून. तर चला असाच युनिक आणि नवीन रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपल्याला इथे सर्वात पहिले तर कांदे साफ करून घ्यायचे आहे. तर कांदे व्यवस्थित आपण इथे साफ करून घेऊया. तर इथे मी सर्व कांदे अशा पद्धतीने कट करून साफ करून घेतलेले आहे. आता तुम्हाला जर कांदे चिरत असताना, कट करताना किंवा हे करत असताना डोळ्यामध्ये पाणी येत असेल ना, तर सुरुवातीलाच आपल्याला असं पाणी जवळ ठेवायचं आहे. प्रत्येकी कांदा असा साफ करून पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे जास्त प्रमाणात कडवटपणा आपल्या डोळ्यांना येत नाही आणि मग डोळ्यामधून पाणीसुद्धा येत नाही, त्राससुद्धा होत नाही कांदा कट करत असताना. तर इथे स्वच्छ असे कांदे आपण धुवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला असा हात देठ काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पातळ आणि उभा कांदा कट करायचा आहे. त्यामुळे तो पटकन असं झटपट काम व्हावं यासाठी आपल्याला त्याचा पुढचा टोक काढून घ्यायचा आहे आणि मग असा होईल तितका पातळसर कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असा आपण इथे कांदा कट करून घेतलेला आहे. आता हा कांदा एखाद्या बाउलमध्ये, वाटीमध्ये तुम्हाला ज्यामध्ये हा पदार्थ बनवून घ्यायचा आहे त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी हा कांदा सर्व टाकून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला बाकीचे लागणाऱ्या वस्तूसुद्धा टाकून घ्यायच्या आहे. सुरुवातीला तर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे आवडीप्रमाणे, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा इथे आपण ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा इथे क्रश करून घालायचा आहे. ओवा क्रश करून घातला ना तर त्याचा स्वाद छान येतो. आता आपल्याला हे मसाले सगळं मीठ एकत्रित असं कांद्याला लावून घ्यायचं आहे. यामुळे आपल्या कांद्याला पाणी सुटतं आणि आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी छान असा आपला कुरकुरीत पदार्थ होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही कांद्याची प्रोसेस करायची आहे. तर इथे आपण हा कांद्याला सर्व मसाला मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी आपला कांदा इथे वल्ला झालेला आहे. आता आपल्याला लागणार आहे एकदम 0 नंबरचा रवा. तर इथे मोठा रवा न वापरता 0 नंबरचाच रवा वापरायचा आहे. हा पदार्थ बनवत असताना आपण इन्स्टंट पदार्थ आहे, त्यामुळे यासाठी म्हणजे 0 नंबरचाच रवा आपण इथे वापरतोय. तर आता हा रवा जो आहे ना, अर्धी वाटी रवा मी इथे टाकून घेतलेला आहे आणि या कांद्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. वरतून आपण पुन्हा थोडासा रवा घेतलेला आहे, म्हणजे आपल्या कांद्याच्या ओलाव्यामध्ये जेवढा रवा मावेल ना तेवढाच इथे आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे.
जास्त प्रमाणात सुद्धा रवा घालू नका, जेणेकरून कांदा एकीकडे आणि रवा एकीकडे होईल. तर चला इथे आता आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर 2 चमचे मी इथे मैदा घेत आहे. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा बेसन पीठसुद्धा वापरू शकता, पण मी इथे मैदा वापरलेला आहे. अशा पद्धतीने 2 चमचे मैदा वापरला ना की याला बाइंडिंग छान येतं आणि कुरकुरीत हा पदार्थ तयार होतो. तर चला आता हा मैदासुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्ट किंवा खूप पातळ न ठेवता अगदी मीडियम डो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे खूप सारं पाणी एकसोबत न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा छानसा डो तयार करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदीच थोडं थोडं पाणी घालून आपण याचा डो तयार करून घेतोय. आणि हो, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघताय आणि व्हिडिओला लाईकच केलं नसेल ना तर लगेच लाईक करा बरं का, कारण दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. जर तुमचं एक लाईक आम्हाला मोटिवेट करत असेल तर काय हरकत आहे नाही का. तर चला इथे आपलं तोपर्यंत पीठ आहे, गप्पा संपत नाहीत पण कामं पटपट होतात. चला इथे आपलं पीठ छान असं भिजून झालेलं आहे. आता चला आपली पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर अगदी सोपी आणि इझी आहे. तर चला आप्पेपात्र गॅसवरती ठेवायचं आहे. तुम्हाला जर झटपट हा पदार्थ बनवायला जमणार नसेल तर गॅस चालू करू नका, गॅस बंदच ठेवा आणि आप्पेपात्राला तेलाने ग्रीस करून घ्या. तर अशा पद्धतीने आपण तेल टाकून घेतलं आणि ग्रीस करून घेतलेलं आहे. तर हा पदार्थ बनवण्यासाठी ना तेलसुद्धा अगदी कमी प्रमाणात लागतं. त्यानंतर आपल्याला हे तयार करून घेतलेलं मिश्रण यामध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी इझी आणि सिंपल पद्धतीने हा पदार्थ तुम्ही ना मधल्या भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तसंच नाश्त्यासाठी असं म्हणजे चहासोबत नाश्ता करायचा असतो त्यावेळेलासुद्धा हा झटपट नाश्ता तयार तुम्ही करू शकता. खायला अतिशय चवदार होतो, तसाच वेळसुद्धा कमी लागतो. कमी साहित्यात होणारा हा नाश्ता खरंच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. तर इथे पहा आपण सगळं जे मिश्रण आहे ना तर अशाच पद्धतीने ह्या आप्पेपात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. कमीत कमी तेलामध्ये हा तयार होणारा इन्स्टंट nashtarecipe तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका बरं का. तर चला आपण थोडं थोडं तेल जे आहे ना ते यावरती सोडून घेऊया, म्हणजे आतपर्यंत खुसखुशीत आणि जाळीदार हा पदार्थ तयार होईल. आता यावरती झाकण ठेवूया आणि 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवून याला वाफवून घेऊया. तर इथे 3 ते 4 मिनिटं आपण झाकण ठेवलेलं आहे आणि छान असा हा पदार्थ वाफवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता याला आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर सर्व याच पद्धतीने हा पदार्थ आपण पलटवून घेऊया. तर आता याला रवा आप्पे किंवा रवा कांदा आप्पे किंवा रवा कांदा पकोडे असं तुम्ही काहीही नाव देऊ शकता आणि जबरदस्त, आणि खरं तर रवा पकोडेच याला नाव द्यायला पाहिजे कारण ते तितके छान आणि चवदार लागतात. तर चला अशा पद्धतीने सर्व आपले जे रवा पकोडे आहेत ते पलटवून घेतलेले आहे. कमी तेलामधले हे मस्त असे इन्स्टंट पकोडे तयार होतात.
तर इथे छान असा हा नाश्ता जो आहे ना तो तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी तुम्ही पलटवून उलटवून पहा, सगळीकडून एकदम खुसखुशीत असा पदार्थ तयार झाला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि आणखीन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.